संभाजीनगरचं सुद्धा नाव उद्या उमेदवार जाहीर होऊ शकतो.
संभाजीनगरची जागा ही शिवसेनेकडे आहे, याबद्दल एवढा मोठा जास्त वाद नाही आहे. ज्या जागेबद्दलचा वाद होता त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा मी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये चालू आहे आणि मला वाटतं ते अंतिम टप्प्यात असल्यामुळं आता तो तिढा सुटल्याच जमा आहे. ज्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, पालघर असेल, ठाण्याची कोणती जागा असेल किंवा मुंबईची असेल, नाशिक असेल, या सर्व जागेबद्दलची जी काही थो छोटी मोठी चर्चा होती ती मला वाटतं आता संपलेली आहे आणि कदाचित काही नावाची घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे.
संभाजीनगरच्या जागेच्या क्विक सर्वेबद्दल फार चर्चा सुरू झाली आहे की शिवसेनेला अकरा टक्के, भाजपला पंधरा टक्के आणि अपक्ष नऊ टक्के असे लोकांची पसंती दिलेली आहे. याचा अर्थ भाजप शिवसेनेवर दबाव निर्माण करते अशी चर्चा.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या एजन्सीच्या मार्फत सर्वे केले गेलेला आहे, प्रत्येक पक्ष हा करत असतो. पण पॉझिटिव्ह बाजू जर पाहिली तर संभाजीनगरची जे काय सर्वे झालेला आहे त्या सर्वेमध्ये ज्यांनी कोणी सर्वे केला असेल त्यांनी सुद्धा अकरा टक्के, पंधरा टक्के, नऊ टक्के केलेले, याचा अर्थ असा समजून घ्या, त्याला पॉझिटिव्ह घ्या. म्हणजे या या ठिकाणी महायुतीचा जो कोणीही उमेदवार उभा राहील त्याचे पर्सेंटेज जर पाहिलं तर तो हमखास निवडून येईल, फक्त एवढाच अर्थ आम्ही त्या सर्वेचा घेतो.
एकनाथ खडसेंनी कमबॅक केलं आहे. तुम्ही म्हणत होते एक भूकंप होणार, तो ह्यातलाच भूकंप होता का आणखी वेगळा काही?
एकनाथ खडसे साहेब आता त्यांनी ठामपणे सांगितलं की मी बी जे पीमध्ये जाणार आहे. त्यांचा प्रवेश कधी आणि कुठे होईल हे पार्टी लेवलवर ते ठरवतील. परंतु जर तुम्ही पाहिलं एकनाथ खडसे असतील, संजय निरुपम असतील, बबनराव घोलप असतील, आणखीन एक माजी आमदार होते, या सर्वांनी आता प्रवेशाचा पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जाण्याचा मनोदय व्यक्त केला होता. बबनराव घोलप हे आमच्याकडे उबाठा गटातून आलेत, त्यांचं आम्ही परवा दिवशी स्वागत केलं. आणखीन या दोन चार दिवसामध्ये आणखीन मोठाले नेते आहेत, काही आमदार आहेत, ते शिवसेनेमध्ये निश्चित प्रवेश करतील असा आमचा एकंदरीत जी काही व्यूहरचना आहे त्यावरून आता पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे इन्कमिंग झाल्याचं तुम्हाला दिसेल सुद्धा.
उस्मानपुऱ्यातले समर्थक आज वर्षावर फार मोठ्या प्रमाणात समर्थक येऊन त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करणार आहे.
बाळासाहेब
संभाजी धाराशिवचा विषय आणखी पांगत जाईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, धाराशिवच्या विषयासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तानाजी सावंत यांच्याशी, मंत्री जे आहेत त्यांच्याशी परवा दिवशी चर्चा केली होती.
नाराजी दूर करणार?
तरी काही कार्यकर्ते त्यांचं मत मांडण्यासाठी शिंदे साहेबांकडे येत आहेत. निश्चित निश्चितच शिंदे साहेब त्यांचं मत ऐकून घेतील आणि त्यांचा जो काही निर्णय आहे तो त्यांनासुद्धा कळ सांगतील.
जगाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा घोटाळा म्हणजे इलेक्ट्रॉ इलेक्ट्रिकल बॉन्ड जो आहे तो आहे आणि चंदा दो और धंदा लो ही भाजपची स्ट्रॅटर्जी आहे असं आदित्य म्हणतोय.
आदित्य ठाकरेला रोज रोज नवीन शोध लागत आहेत. रोज काहीतरी स्टेटमेंट करून आपण कसं तरी मार्केटमध्ये टिकावं हा त्याची धडपड आहे. राजकारणामधला इतका उंचीचं सगळं काय संशोधन फक्त एकमेव व्यक्ती तो आदित्य करू शकतो. म्हणून स्वतःला स्टार म्हणून कुठेतरी दाखवण्याचा हा केविलवाणी त्याचा प्रयत्न आहे. त्याचा परिणाम सर्वसामान्य मतदारावर होणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.